और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
2 दिवसांपूर्वी कल्याणमध्ये झालेल्या एका पक्षप्रवेशाच्या वेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवलीच्या विकासाला लागलेलं ग्रहण उठवण्यासाठी भाजपाचा महापौर बसवावा लागेल असं महापालिकेत सत्ता असलेल्या शिवसेनेला डिवचणारे विधान केलं होतं.
हे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यावेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हाच जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण लागलंय, ते विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचा महापौर करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करणं अत्यंत गरजेचं आहे.
अप्रत्यक्षरित्या भाजप स्वबळावर लढण्याची तयारी करत असल्याचं शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या लक्षात आल्यानं ऐन अधिवेशन काळात दिल्ली सोडत ठाणे गाठले. प्राप्त माहितीनुसार ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी महापालिका क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश तथा मित्रपक्षाशी सातगाठ बांधण्याबाबत मित्रपक्षांशी बैठका घेतल्या. त्यापैकीच एक उल्हासनगरमध्ये विसर्जित महापालिकेत हुकमाचा एक्का बनलेल्या कलानींशी युतीबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मागील निवडणुकीत हेच कलानी भाजपाकडून लढले होते. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण हे ठाणे जिल्ह्यातील असल्यानं त्यांनाही ठाण्यात भाजप हा महायुतीतील मोठा भाऊ असल्याचं दाखवून द्यायचं आहे. असं असतानाच शिवसेनेलाही त्यांचा बालेकिल्ला गमवायचा नसल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे हे कोणती खेळी करतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. ज्यामध्ये उल्हासनगर, डोंबिवली, कल्याण येथील भाजपाचे अनेक नगरसेवक शिंदे यांच्या संपर्कात असल्याचं समजतंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.